लवकरच आपल्याला बंगालच्या उपसागरात डिप्रेशन पाहायला भेटणार आहे अशी अपडेट हवामान केंद्राकडून आलेली आहे. डिप्रेशनचा रूपांतर काय सायक्लॉनमध्ये होणार आहे का? बंगालच्या उपसागरामध्ये जर की सायक्लॉन बनला तर या वर्षीचा पहिला सायक्लॉन आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये पाहायला भेटू शकते का? हा सायक्लॉन मान्सूनचा येण्यामध्ये अडथळा निर्माण करणार आहे का किंवा मान्सून लवकर आणणार आहे का, यावर आपलं लक्ष राहणार आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे हवामान केंद्राकडून. येणाऱ्या 24 तारखेला बंगालच्या उपसागरात डिप्रेशनची निर्मिती होणार आहे. आपण मॉडेलच्या अकॉर्डिंग समजणार आहोत की नेमकं हा सिस्टम किती डेव्हलप होऊ शकते आणि चक्रीवादळ बनणार आहे का बंगालच्या उपसागरामध्ये, या संदर्भातला हा मोठा अपडेट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. सध्याच्या काळात एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर पूर्वी राजस्थानच्या भागावर बनलेला आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा मध्य प्रदेशपर्यंत येत आहे. तसंच इकडे उत्तर पूर्वी उत्तर प्रदेशच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन आहे. इकडे बिहार होत वेस्ट बेंगॉलपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. तसंच इकडे छत्तीसगडपासून रायलसीमा आणि कंबोडियन रिजन आणि इंटिरियर कर्नाटकाच्या भागापर्यंत कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन रायलसीमा आणि तमिळनाडूचा मधात बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली सक्रिय नाही आहेत, पण येणाऱ्या 22 तारखेपासून 24 तारखेच्या मधात बंगालच्या उपसागरामध्ये उथलपुथल होणार आहे आणि बंगालच्या उपसागरात आपल्याला लवकरच एक स्ट्रॉंग वेदर सिस्टम पाहायला भेटणार आहे. आपण साप्ताहिक हवामान अंदाजमध्ये पण तुम्हाला सांगितलं आहे. मित्रांनो, आपण मॉडेल्स बघणार आहोत. GFX weather model आपण जर तुम्ही समोरील स्क्रीनवर पाहू शकता. GFX weather मॉडेलमध्ये आपण जर दरम्यान 24 तारखेची स्थिती बघितली तर आपण पाहू शकता GFX weather मॉडेलमध्ये 24 तारखेला दरम्यान 40 ते 45 नॉटचा वेगाने ते वारे चालत आहेत आपल्याला दिसत आहे. आणि GFX weather model strong indication देत आहे की बंगालच्या उपसागरात सायक्लॉन बनू शकते. दरम्यान 30 पासून जास्त नॉटचं जेव्हा विंड स्पीड असते तर त्याला सायक्लॉनमध्ये कन्सिडर करतात. तर सध्या आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरात 45 नॉटपर्यंत आपल्याला वारा हा चालताना दिसत आहे आणि यामुळे काय होणार आहे, बंगालच्या उपसागरामध्ये जबरदस्त सायक्लॉन आपल्याला पाहायला भेटू शकते. होऊ शकते की सुपर सायक्लॉनमध्ये पण हा जाऊ, कारण खूप अतिशय जबरदस्त वाऱ्याचा वेग आपल्याला इथे दिसत आहे. 24 तारखेला नेमका हा डिप्रेशन असणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. आणि याला जर लांब सी ट्रॅव्हल भेटला तर हा सिस्टम अजून डेव्हलप होऊ शकते आणि होऊ शकते की हा system as a super cyclone किंवा एक्स्ट्रीम सुपर सायक्लॉन आपल्याला आपल्या भारतामध्ये धडकताना दिसो. आता सध्या तरी हा सायक्लॉन बनणार आहे का यावर हवामान केंद्राकडून कुठल्याही प्रकारचा स्पष्टीकरण नाही आलेलं आहे. सध्या डिप्रेशनची निर्मिती बंगालच्या उपसागरामध्ये होणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर नेमकं आपल्या राज्यामध्ये या सिस्टमचा काय प्रभाव असणार आहे, तर आपण तुम्हाला सांगू इच्छितो की यामुळे इकडे घाटमाथ्याचा भाग आणि कोकण किनारपट्टीचा भागात पाऊस वाढणार आहे. जबरदस्त पाऊस या सिस्टममुळे आपल्याला पाहायला भेटू शकते आणि अंतर्गत भागात सुद्धा या सिस्टमचा डायरेक्शनवर आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये कोणत्या भागात पाऊस पडणार आहे या संदर्भात पाहणार आहोत. जर हा सिस्टम लँडफॉल झाला इथे दरम्यान ओडिसा आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये जर की हा लँडफॉल झाला तर त्यानंतर काय होणार आहे की याचा दिशा कोणत्या भागाकडे असणार आहे यावर आपला पाऊस अवलंबून असणार आहे. जर की हा महाराष्ट्राच्या दिशेनं आला, विदर्भाच्या दिशेनं आला तर विदर्भात मुसळधार पाऊस पडणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये. त्यासोबतच कोकण किनारपट्टी आणि विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला या सिस्टममुळे पाहायला भेटू शकते. आणि या सिस्टममुळे काय होणार आहे, मान्सून पण या वेळेस हा सिस्टम जे आहे तो पॉझिटिव्ह इफेक्ट घेऊन येऊ शकते असे आपल्याला मॉडेल्स दाखवत आहेत. मान्सून एक 28, 29 आणि 30 किंवा 31 तारखेलाच आपल्या भारतामध्ये धडकण्याची शक्यता इथून या सिस्टममुळे आपल्याला दिसत आहे. आपण मॉडेल्समध्ये बघू शकता की हा सिस्टम इथे आपण भुवनेश्वर आणि त्याचा आसपासच्या भागात धडकताना दिसत आहे. आणि आपण पाहू शकता स्पष्ट रूपात आपल्याला दिसत असेल की बंगालच्या उपसागराकडून आणि इकडे अरबी समुद्राकडून आपल्या राज्यामध्ये ट्रफसारखं दिसत आहे आणि यामुळे काय होणार आहे, राज्यामध्ये पाऊस वाढणार आहे. इकडे वाऱ्याचा वेग वाढणार आहे अरबी समुद्रामध्ये आणि यामुळे काय होणार आहे की इकडे घाटमाथ्याच्या भागात सुद्धा वाऱ्याचा वेग वाढणार आहे आणि मुसळधार पाऊस काही भागामध्ये पाहायला भेटू शकते. या सिस्टममुळे असं प्रभाव आपल्याला GFX weather model दाखवत आहे. आपण जर दुसरा मॉडेल बघितला तर यामध्ये ECMFWFचा मॉडेल आहे. हा युरोपियन मॉडेल याला म्हणतात. तर हा मॉडेल आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये 24 तारखेला आपल्याला बंगालच्या उपसागरात एक डिप्रेशनची निर्मिती होताना दाखवत आहे. दरम्यान डिप्रेशनसाठी इथे अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. 28 ते 30 नॉटचा मधात इथे विंड स्पीड आपल्याला ECMFWFचा मॉडेल दाखवत आहे आणि <clears throat> हा मॉडेल लवकरच आपल्याला एक सायक्लॉन इथे डेव्हलप होताना दाखवत आहे. येणाऱ्या 25 तारखेला जर आपण ECMFWFचा मॉडेल पाहिला तर ECMFWFचा मॉडेलसुद्धा आपल्याला वाऱ्याचा वेग 40पेक्षा जास्त पाहायला भेटत आहे असं दाखवत आहे. जर आपण इथे बघितलं तर इथे 30पेक्षा जास्त हा आपल्याला वाऱ्याचा वेग दाखवत आहे. म्हणजे दरम्यान सायक्लॉनचा फर्स्ट फेजमध्ये हा सिस्टम आलेला आहे, डिप्रेशन नंतर डीप डिप्रेशनमध्ये गेलेला आहे आणि डीप डिप्रेशन नंतर लवकरच हा सायक्लॉन आपल्याला इथे पाहायला भेटू शकते. तसंच आपण जर 25 तारखेला समोर बघितलं आणि 26 तारखेचा मधातलं बघितलं तर आपण पाहू शकता इथे वाऱ्याचा वेग हा 40पेक्षा आपल्याला 40पर्यंत जाताना आपल्याला काही काही भागामध्ये दिसत आहे. तर यामुळे काय होणार आहे की हा सिस्टम लवकरच आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये डीप डिप्रेशन किंवा सायक्लॉनपर्यंत जाण्याची शक्यता दिसत आहे. दाट शक्यता आहे की बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लॉन बनवू शकते. यामुळे हाही सिस्टम आपल्याला इकडे कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पाऊस वाढणार आहे अशी शक्यता दाखवत आहे, कारण मॉइश्चर फ्लो वाढणार आहे राज्यामध्ये आणि कोकण किनारपट्टी मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. नक्कीच आपण याबद्दल तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये अपडेट्स देणार आहोत. मित्रांनो, उद्या दिवसभरासाठी इकडे विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, हिंगोली तसंच इकडे परभणी, नांदेड आणि धाराशिव, लातूरला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विजेच्या कडकडाटासोबत उद्या या भागात पाऊस होण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. तसंच मुंबई, पालघर, ठाणे आणि रायगडला उष्णतेची लाटचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसंच तुरळक ठिकाणी नाशिक, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच्या भागात पाऊस पडणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. जर आपण संपूर्ण राज्याचा पुढील 24 तासाचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितला तर पुढील 24 तासामध्ये सुद्धा इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी आणि साताऱ्याच्या आसपास काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला भेटणार आहे. खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये उद्याही पाऊस होण्याची शक्यता आहे आणि आजसुद्धा घाटमाथ्याच्या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस झालेला आहे. इकडे मुंबई, रायगड, रत्नागिरी, ठाणे आणि पालघरतील घाटमाथ्याच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे, पण हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे, तुरळक ठिकाणी आपल्याला पाहायला उद्या भेटू शकते. जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर आपल्याला पाऊस उद्या पाहायला भेटणार आहे. इकडे भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा तसंच इकडे जालना, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होण्याची शक्यता आहे. आजसुद्धा अमरावती आणि अकोल्यातील काही भागामध्ये पाऊस झालेला आहे आणि विजेच्या कडकडाटासोबत हा पाऊस झालेला आहे. इकडे बुलढाण्यातील खास करून पूर्वी भागात अकोल्याला साठलेला हा जो काही भाग आहे या भागात तुरळक ठिकाणी पाऊस झालेला आहे. इकडे मध्य प्रदेशच्या आसपासच्या भागात ढग तयार झाले होते मगाशी, पण हे नागपूरपर्यंत आपल्याला पाहायला भेटलं नाही आहे याचा जोर आणि नागपूरचा अधिकांश भागात आज वातावरण कोरडं आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकच्या भागात पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी दिसत आहे. नाशिकच्या भागात छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे या भागात जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होणार एक दोन ठिकाणी किंवा किंचितच काही ठिकाणी ढगं निर्माण होऊन हलक्या पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात काही वेळासाठी. बाकी राज्यात जास्त पावसाची स्थिती आपल्याला दिसत नाही आहे उद्यासाठी. बाकी येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच आहे की जर हा सिस्टम स्ट्रॉंग डेव्हलप झाला तर काही भागामध्ये राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे आणि जर हा सिस्टम लँडफॉल झाला तर दरम्यान याची दिशा जर विदर्भामधून राहिली तर विदर्भामध्ये या सिस्टममुळे मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. यामुळे जनजीवन जे आहे लोकांचं ते अस्तव्यस्त होऊ शकते. तर नक्कीच आहे, हे खूप लांबीवरचा हवामान अंदाज आहे, आपण हे तुम्हाला नक्कीच अपडेट सांगणार आहोत. त्यासाठी आपण या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.